Great Riyansh morning everyone. नमस्कार, माझं नाव सोमनाथ अभंग, मी रांजणगाव गणपतीवरून आलो आहे. आज या ठिकाणी पारनेर तालुक्यामध्ये वडझिरे गावामध्ये आलेलो आहे, सुरुडे वस्तीवरती, सुरुडे मळ्यात. तर या ठिकाणी एक जबरदस्त शोभा पिंपरकर मॅडमच्या टीमची मिटिंग झालेली आहे आणि आपण पाहू शकतो मिटिंगमध्ये बरेच लोक या ठिकाणी मिटिंगला होते. मोर दॅन 30 लोकांची मिटिंग झालेली आहे. आणि व्हिडिओ बनवायचं कारण की आमचं तुम्हाला दिसतं की फेटा बांधलेला आहे, काहीतरी रंगीबेरंगी दिसतंय, सत्कार केला आहे. तर शांता डोरमले मॅडम आपल्यासोबत आहे आणि दत्ता सर पण आहेत. तर यांनी आज हा संपूर्ण आमच्या सिनियरचा किंवा रियांश टीमचा, शोभा मॅडमचा, सरांचा, सर्वांचा फेटा बांधून आणि नारळ देऊन सत्कार केला आहे. तो सत्कार का केला? कारण त्यांचा आनंद हा म्हणजे खूप मोठा होता. त्यांच्या आयुष्यामध्ये खूप आनंद आलेला आहे. त्यांच्या मॅडमच्या सासूबाईंना छान रिझल्ट आला आहे, दत्त सरांच्या आजीचं खूप छान रिझल्ट आहे. झुंबर डोरमले मॅडमचं म्हणजे त्यांच्या आजी आहे, त्यांचं वय आता 80+ आहे आणि त्यांना काय त्रास होता सर सांगतील. आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला आणि तो रिझल्ट आल्यामुळे त्यांनी आज त्यांना वाटलं कुठेतरी ग्रॅटिट्यूड द्यावा म्हणून त्यांनी आज फेटा बांधून आणि श्रीफळ देऊन आमचा सत्कार केला आहे. तर सर, काय तुमच्या आजीला त्रास होता सांगा एकदा.
मुळात आजीला कमरेचा त्रास होता आणि तिला एक म्हणजे दवाखान्यात नेल्याच्या नंतर तिला ऑक्सिजन घ्यायला त्रास होत होता. 2 महिने ते टोटल ऑक्सिजनवर होती आणि त्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की नंतर म्हणजे काय नंतर गॅरंटी नाही आहे तुमच्या आजीची, तुम्ही आता घरी घेऊन जा. तर आम्ही हे अमृत ज्यूस घेतल्याच्या नंतर 8च दिवसात तिचा ऑक्सिजनचा म्हणजे बाटला बंद झाला. ऑक्सिजन पूर्ण म्हणजे येण्याच्या पूर्णपणे गेला आणि पूर्ण अंथरुणात ती 2 महिने झोपून होती. तर आता ती स्वतः उठते, म्हणजे स्वतःचं जेवण करते, टॉयलेट बाथरूमला जाऊन येते आणि व्यवस्थित बोलते पण आता सगळ्यांसोबत.
वा, डॉक्टरांनी काय निदान केलं होतं, काय आजार होता त्यांना?
त्या एक लंग्स खराब सांगितलं होतं तिच्या.
म्हणजे फुफ्फुस, म्हणजे त्यांचं एक फुफ्फुस खराब झालं होतं आणि डॉक्टरांनी 1.5-2 महिने राहतील असं सांगितलं होतं आणि डिस्चार्ज केलं होतं की सांगितलं तुम्ही आता सेवा करा त्यांची,
हां. हो. हां. हो हो. सेवा करा फक्त आणि जेवढे दिवस जातील तेवढे दिवस हे करा.
जेवढे दिवस जगतील तेवढे दिवस जगतील. आणि त्यांना ऑक्सिजनचं सिलेंडर पण चालू होता.
हो. चालू होता.
आणि मग अमृत ज्यूस घेतल्यानंतर
8च दिवसात टोटल मला ते ऑक्सिजन म्हणजे पूर्ण बंदच केलं त्यांचा.
बापरे बापरे, म्हणजे 8 दिवसात अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांचं ऑक्सिजन सिलेंडर बंद झालं, त्यांच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट तुम्हाला दिसायला लागली.
बंद झालं. हो.
आता ते हालचाल वगैरे करतात.
आता स्वतः म्हणजे ते उठून बाथरूमला जाते, बाथरूमवरून येते पण आणि शे पण करते.
वा वा. आणि वय किती आजींचं?
80.
वा वा, खूप जबरदस्त रिझल्ट आहे सर. पहा, डॉक्टरांनी जिथं सोडून दिलं होतं पेशंट तिथं अमृत ज्यूसने 8 दिवसात त्यांना नीट केले.
8 दिवस.
हे त्यांच्या सुनबाई आहे, नातू आणि सून शेवटी त्यांनाच करायला लागतं सगळं सासूबाईंचं. तर काय सांगाल मॅडम तुम्ही तुमच्या सासूबद्दल? खूप त्यांना एक पुनर्जन्म भेटला.
बरोबर.
आता त्यांच्या डोळ्यात पाणी आलं मॅडमच्या की खऱ्या अर्थाने सासू ही आईच्या ठिकाणी असते आणि त्यांचं दुखणं त्यांना माहिती होतं. डॉक्टरांनी गॅरंटी दिली नव्हती. डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही घरी घेऊन जा, 1.5-2 महिने त्यांची सेवा करा. आणि अमृत ज्यूसने 8 दिवसामध्ये त्यांचं ऑक्सिजनचं सिलेंडर बंद झालं आणि त्यांचं सगळं स्वतःचं टॉयलेट बाथरूम स्वतः ते करतात आणि ते आज खूप हॅपी. मिटिंगसाठी ते आज पिंपरी जंक्शनवरून स्पेशल या ठिकाणी आले. त्यांना वाटलं की कुठेतरी शोभा मॅडम असतील, पिंपरकर सर असतील, त्यांच्यासोबत आम्ही आलो, आमचा पण त्यांनी सत्कार केला.
मॅडम, तुमच्या भावना अनावर होत्यात, पण तुम्ही काय सांगाल नेमकी शोभा मॅडमला काय सांगाल? त्यांनी तुम्हाला अमृत ज्यूस दिलं आणि तुमच्या सासूबाईंचा एवढा छान रिझल्ट आहे. दोन वाक्य काहीतरी तुम्ही बोला.
रिझल्ट असा आला की म्हणजे अमृत ज्यूसमुळे त्या माणसात आहे आणि तेच आनंद आम्हाला आहे सगळं.
येस येस येस, नक्कीच. एक पुनर्जन्मच त्यांना भेटला थोडक्यात.
हो. हो, आणि त्यांना जसा आला तसं दुसऱ्यांपर्यंत पण पोचवायची मी हे केलेले माझ्या मनाचे.
येस येस, नक्कीच नक्कीच. म्हणजे आपण पाहू शकतो की एक आईच्या ठिकाणी सासू आहे, सासूला रिझल्ट आला, त्यांना पुनर्जन्म भेटला, तर लोकांच्या आयुष्यात सुद्धा आपल्याला बदल घडवायचे, त्यांना सुद्धा निरोगी आरोग्य द्यायचे.
हो.
हा मॅडमनी ध्यास घेतलेला आहे. आणि शोभा मॅडम, तुम्ही मॅडमला अमृत ज्यूस दिलं तर काय परिस्थिती होती सुरुवातीला आजींची?
परिस्थिती म्हणजे आम्ही ज्यावेळेस घरी गेलो ना त्यावेळेस पूर्ण रडत होत्या त्या, उठून बसता पण येत नव्हतं. आणि दिल्यानंतर त्यांना 8 दिवसातच यांनी फोन केला की आमच्या सासूबाई म्हणजे ऑक्सिजन बंद झाला आहे, जेवण व्यवस्थित करतात, झोप येत नव्हती, झोपतात व्यवस्थित आणि चालायला पण लागल्या 15 दिवसाच्या नंतर.
ओके, आणि तुम्ही दिलं त्यांना, मग तुम्हाला काय वाटतं पर्सनली, तुमच्या भावना काय आहेत?
आमच्या म्हणजे एकदम असं आश्चर्य घडल्यासारखा रिझल्ट आला आमचा.
येस येस, नक्कीच. तर मंडळी, आपण पाहू शकतो आयुष्यामध्ये काम केल्यानंतर पैसा भेटतो, पण हे जे लोकांचे आशीर्वाद आहे, हे जे लोकांचं प्रेम आहे ना, ते मिळवण्यासाठी काहीतरी सत्कर्मच करावं लागतं. Thank you म्हणून मी आपल्या कंपनीचे great CMD Madhukar Jadhav sir, ज्यांनी हे Riyansh Amrit Juice बनवलं आणि ज्यांनी आम्हाला संधी दिली, त्या संपूर्ण सिनियर लीडरला मी thank you म्हणेल. आणि नक्कीच बाकीच्यांना एक मेसेज असेल की सर्वांनी अमृत ज्यूसचा वापर करा. जर एक निरोगी आयुष्य जगायचं असेल तर सगळ्यांना अमृत ज्यूस घेणं गरजेचं आहे. Thank you so much sir, thank you, धन्यवाद.